नमस्कार मंडळी, आज नागपंचमी आहे. नागपंचमीच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. आता बघा, मी आज बनवते नागपंचमीनिमित्त हळदीच्या पानाच्या पातोळ्या. आता आम्ही पुण्यात आहे, कुठे भेटली पानं तर आणतात, पण कोकणात मात्र घरोघरी ह्या हळदीच्या पानाच्या पातोळ्या बनवल्या जातात. आता त्याच्यासाठी आपल्याला काय लागणार आहे बघा, 2 नारळ मी कोरून घेतलेले आहेत, किसून घेतलेले आहे, त्याचे 2 वाटे केलेले आहे आणि त्याचे एका वाट्या इतपत आपण गूळ घालायचा आहे, वेलची पावडर. आता आपल्याला सगळं हे कढईमध्ये गरम करून घ्यायचं. तूप टाकलेलं आहे. आता आपण खोबरं टाकून आणि गरम करून घ्यायचं आहे. हे बघा, आता खोबरं टाकलेलं आहे आपण. तो खोबरं वितळलं की आपण त्याच्यात खोबरं टाकून घ्यायचं आहे. खूप छान हळदीच्या पानात खूप छान लागतात. जर पानं नाही भेटली तर आम्ही असंच करंज्यासारखं करून आपण उकडून घेतो. पण शक्यतो पानं आणतो आपण मंडईतनं. आता गूळ वितळ झालेलं आहे. आता आपण खोबरं टाकून घ्यायचं आहे. हे आपलं पातोळ्यांचं सारण तयार झालेलं आहे. हे आता थंड झाल्यावरच आपण पातोळ्यामध्ये भरायचं. आता आपण पीठ मळून घ्यायचं, याच्यासाठी उकड काढून घ्यायची आहे आपल्याला. तर हे सारण आपलं तयार आहे. आता थोडीशी वेलची पावडर आणि जायफळ पावडर टाकलेली आहे. हे चांगलं परतून घ्यायचं आणि गॅस बंद करायचं. आणि हे थंड झाल्यावरच मग आपण पातोळ्या करायला घ्यायचं. हे थोडंसं पातळ वाटतं, पण थंड झालं की ते सुकं होणार आहे. हे बघा, आपण तांदळाच्या पिठाच्या किंवा गव्हाच्या पण करू शकतो, पण शक्यतो तांदळाच्या पिठाच्या पातोळ्या छान लागतात, वास पण छान येतो हळदीच्या पानात. आपलं सारण आता तयार आहे. आता आपण पीठ मळून घेऊ.
पातोळ्यांसाठी मी आता 2 वाट्या पीठ घेतलेलं आहे तांदळाचं. ही वाटी भरून 2 वाट्या भरून घेतलेलं आहे. आता त्याच्यासाठी आपण 2 वाट्या पाणी ठेवलेलं आहे तापवायला. पाणी चांगलं उकळी येऊन द्यायची. आता ह्याच्यात आपण 2 चमचे गूळ, चवीप्रमाणे मीठ आणि 1 चमचा तूप घालायचं. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं.
आता उकळलेलं आहे आपलं. उकड नाही काढत, पण मी असे वरून ओतून मळून घेते पीठ. हे बघा, सगळं गरम पाणी, 2 वाट्या पाणी लागणार आहे आपल्याला. आणि गूळ ह्याच्यासाठी घातलेला आहे की चव पण चांगली येते आणि गोडपणा येतो पिठाच्या पारीला, म्हणून गूळ टाकलेला आहे. हे बघा, सगळं पाणी टाकलेलं आहे. आता आपण थंड होईपर्यंत असंच ठेवायचं आणि नंतर पाण्याचा हात लावून मळून घ्यायचं. हे आता त्याच्यासाठी पातोळ्यांसाठी पानं आणलेले आहे हळदीची, मोठी मोठी पानं आहेत, त्याचे आपले 2 ते 3 तुकडे करून घ्यायचे, मागचं पुढचं कापून टाकायचं आपल्याला. जेवढे आपल्याला पाहिजे तेवढे तुकडे करून घ्यायचे. हे आपण आता पीठ असं मळून घेतलेलं आहे बघा छानपैकी थंड झाल्यावर. आता आपल्याला पानाला पीठ लावून घ्यायचं आहे. हे बघा, छान असं मऊसूत पीठ झालेलं आहे. आपलं पीठ मळून झालेलं आहे मऊसूत. आता आपल्याला पानावर लावून घ्यायचं आहे पीठ. पाण्याचा हात लावायचा थोडासा आणि असं पातळ लावून घ्यायचं आहे आपल्याला. पीठ लावून झालेलं आहे पानाला आपलं. आता आपण सारण भरायचं आहे. आणि असं दुमडून घ्यायचंय. हे बघा, सगळे झालेलं आहे, पण आता हे शेवटचे आहे. आपण आता याला कशी पण दुमडू शकतो मधून.
आपण तूप ठेवलेलं आहे, 2 तांबे पाणी टाकलेलं आहे, चाळण ठेवलेलं आहे, तूप लावलेलं आहे चाळणीला तुपाचा आणि सगळे आपण त्याच्यात ठेवलेले आहे. आता आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. आता 20 मिनिटं वाफवून घेणार आहे.
हे बघा, आपले पातोळे उकडलेले आहेत छानपैकी, खूप छान सुंदर मऊ झालेले आहे, बघू शकता. फोटो काढा, फोटो काढा.